नाही, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्षला पहिला गुरुवार. तर सगळ्यांना मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळचे 10:30 झालेत आणि माझं अजून पूजा करायची आहे. म्हणजे घरातल्या देवांची पूजा झाली आहे, ती माझी बहीण करून गेले आणि मग मला फक्त आता मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची मांडणी करायची आहे त्या पूजेची, तर ती मी आता करणार आहे. आणि मला मार्केटला जाऊन सामान वगैरे आणायचं आहे, तर ते मी आता चहा घेते आणि मग मी पटकन जाऊन घेऊन येते. तर म्हटलं आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करावी. सकाळपासून जी कामं होती घरातली ती आवरून घेतली, कपडे भांडी जी काही कामं होती ती लादी वगैरे. आणि आता मी चहा घेते, आंघोळ झाले माझी, खिचडी वगैरे सुद्धा केली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे मी चहा ठेवला आहे, तर चहा झाला आहे, मार्केटला जाणार आहे. आणि इथे सकाळीच ना खिचडीसुद्धा केली होती, तर तीसुद्धा झालेली आहे. मग अशी मार्केटला जाऊन आली आणि मग मला मार्केटमध्ये जास्त काही शूट नाही करता आलं, कारण ना खूप ऊन होतं आणि काही नीट दिसत पण नव्हतं त्यामुळे. तर मी आता घरी आले आणि पूजेचं सामान वगैरे आणायचं होतं, तर मी ते घेऊन आली. आणि आता काही मी पूजा नाही करणार आहे, मी संध्याकाळी पूजा करणार आहे. तोपर्यंत जे काही पूजेची म्हणजे लागणारं सामान आहे ते मी क्लीन वगैरे करून ठेवते तोपर्यंत, आणि बाकीची तयारी वगैरे करून घेईल. आणि घरी आलं मी पहिले फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं आता मी झोपले. बघा इथे हा ध्रुव झोपला.
मी येईपर्यंत
येईपर्यंत ध्रुव झोपला होता, का मला मगाशी जायचं होतं, पण ॲक्च्युली मला जमलंच नाही तेव्हा, कारण ध्रुव ना खूप रडत होता आणि मला जाऊनच देत नव्हता. त्यामुळे मी ड्रेस घातला तर त्याला समजलं की मी आता कुठेतरी बाहेर चालले, त्यामुळे तो काय मला कुठे जाऊन देत नव्हता. त्यामुळे मग आता 2 वाजले, तर मग आता काही पूजा नाही करत मी, फक्त आणून ठेवले सामान, ते आता व्यवस्थित काढून वगैरे ठेवते आणि मग 4 वाजता पूजा करायला घेते, तोपर्यंत बाकीचं मी आवरून घेते. तर चला, आणि मी तुम्हाला दाखवते. आणि ते मम्मी काय करतेस?
भाजी बनवते.
आणि ते मम्मी भाजी बनवते. आमचा ऑलमोस्ट सगळ्यांचा उपवास आहे, पण भावासाठी तो आता स्कूलमधून आलाय, तर त्याला आता मम्मी भाजी बनवते, बटाट्याची भाजी आहे. किचनवर ना आता घाण पडले, म्हणजे घाण म्हणजे आता किचन मला आवरायचं आहे. जेवण मम्मीने आता केलं ना तर ते तसंच आहे, तर ते मला आता पटापट आवरायचं आहे, तर मी आवरून घेते. आणि भांडी आहेत थोडीशी ती घासून घेते. आणि हे देवाचं समई, दिवा आणि कळस मला घासून ठेवायचा आहे. तर मी 4 वाजता पूजाची सुरुवात करेल तेव्हा मग मला हे लागेल, तर त्यामुळे मी आता हे घासून वगैरे घेते पटापट आणि भांडीसुद्धा घेते घासून. चला तुम्हाला दाखवते.
भांडी वगैरे पटापट घासून झाले, पटापट लावून भांडी वगैरे घासून घेतली आणि पटापट लावून सुद्धा घेते आणि देवाची भांडी सुद्धा घासून झाले. पटापट आवरून घेते, म्हणजे मग सगळं काम झालं. त्याला आता आंघोळीला पाणी ठेवते, तो आंघोळ करून त्यांनी तो फ्रेश होईल. आणि आता माझा बघू शकता किचन कट्टा माझा आता आवरून झालाय. आणि इथे ध्रुवला आंघोळीला मी पटकन पाणी ठेवते. त्याची आंघोळ झाली की मग मी माझी पूजेची मांडणी करायला घेते.
इकडे या साईडला फिरव.
मी रेडी झाले आणि मी आता पूजेची तयारी करायला घेते. तर पूजेची मांडणी करून घेते. हे बघा, हे सगळं माझं मला आता पूजेला लागणारं साहित्य आहे. मार्केटमधून सगळं घेऊन आली ती दुपारी. तर चला मी आता पटकन पूजा करते. आणि मी पहिले सगळ्यात अगोदर ना गोमूत्र पूजा केली, आता पूजेची मांडणी केली आणि आपली साधी सोपीच आहे. ती नक्की मला सांगा कमेंटमध्ये. संध्याकाळच्या नैवेद्याची मला खीर बनवायची आहे, तर ती मी बनवून गेला. आता मी पोती वगैरे वाचून घेते पटकन. बरोबर 6 वाजलेत आणि माझी पूर्ण पूजा झाली. फक्त आता पोती मी पटकन उरकून घेणार. पोती वाचायला काही जास्त वेळ नाही लागणार. आणि मग नैवेद्य वगैरे झाला की मग आरती वगैरे. चला मग मी आता पटकन पोती वगैरे वाचते आणि तुम्हालाही दाखवते. पूजा केलेली कशी वाटली ती नक्की मला सांगा. श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मार्गदर्शन. हे व्रत सुखशांती, धनसंपद, कृपा मिळवण्यासाठी करवायचे आहे. व्रत करणारे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी. आज स्वयंपाकाला उपवास होण्यासाठी केली आहे खीर आणि तांदळाची खीर. इथे आहे वरण, वरण तुम्ही बघू शकता. इथे आहे पुऱ्या आणि ह्याच्यात आहे भात कुकरमध्ये आणि ह्याच्यात आहे बटाट्याची भाजी. तर चला मी पटकन नैवेद्याचं ताट तयार करते आणि मग आरती वगैरे करून घेते. हे बघा, इथे मी नैवेद्याचं ताट रेडी केलं आहे आणि नैवेद्यामध्ये तांदळाची खीर आहे, डाळ आहे, वरण आहे आणि भात आहे, बटाट्याची भाजी आहे, पुरी आहे आणि हे आपल्या घरच्या देवांसाठी आहे. असे दोन नैवेद्य काढलेत मी. आता पटकन देवाला प्रसाद, आता पटकन नैवेद्य दाखवून घेते आणि आरती करून घेते.
चुकलेस पुन्हा कर.
चला.
माझी वाट बघायची.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर दुधाची कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. आताच नैवेद्य वगैरे दाखवलं, आरती पण झाली. आता आम्ही सगळेजण बसतो आणि जेवण करतो, उपवास सोडतो आणि मी व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी पूजा केलेली साधी सोपी कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.